G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
आता
शिवाजी महाराज की जय! महात्मा गांधी विद्यालयाचा महात्मा गांधी विद्यालयाचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय!
विजय असो.
बाबासाहेब आंबेडकरांचा, सावित्रीबाई फुलेंचा, बाळासाहेब जिजाऊंचा,
थांबा आता.
गोदड महाराज की जय! धर्मवीर भाऊराव पाटलांचा, दादा पाटलांचा.
समोर लक्ष.
नमस्कार, आपण आज कर्जत येथील रयत शिक्षण संस्थेच्या महात्मा गांधी विद्यालयामध्ये आहोत. अहिल्यानगर जिल्ह्यातील महात्मा गांधी विद्यालय ही या ठिकाणी कर्मवीर अण्णांनी स्थापन केलेली पहिली माध्यमिक विद्यालय या अहिल्यानगर जिल्ह्यातलं आहे. आज रविवार सुट्टीचा दिवस आहे, परंतु या ठिकाणी एक अनोखी शाळा भरलेली आहे. आपण जर पाहिलं तर माझ्या मागच्या बाजूला हे सर्व या ठिकाणी विद्यार्थी जमलेले आहेत. आपण म्हणाल की हे विद्यार्थी कसे, तर या ठिकाणी जर पाहिलं तर पूर्वीच्या काळी इयत्ता 11वी हा ठिकाणी महत्त्वाचा वर्ग समजला जात होता आणि या ठिकाणी 11वीलाच महत्त्व होतं. पूर्वीच्या काळी 10वी 12वी अशा कुठल्याही परीक्षा होत नव्हत्या. इयत्ता 11वी ही सर्वात महत्त्वाची परीक्षा समजली जात होती आणि सन 1966 साली हे सर्वजण या ठिकाणी इयत्ता 11वीचे विद्यार्थी आहेत आणि आज या सर्व 59 वर्षांनी या सर्व विद्यार्थ्यांची या ठिकाणी तर 1966 सालची ही इयत्ता 11वीची या महात्मा गांधी विद्यालयाची ही तुकडी आहे. आता 59 वर्षांनी ह्या सर्व विद्यार्थ्यांची शाळा पुन्हा एकदा याच मैदानावर भरलेली आहे. रयत शिक्षण संस्थेचं हे अहिल्यानगर जिल्ह्यातील पहिलं माध्यमिक विद्यालय आहे आणि या ठिकाणी जर पाहिलं तर या सर्व विद्यार्थ्यांची वय आता जवळपास 75पेक्षा जास्त, 76, 77, 78, 79 अशा पद्धतीची वय आहेत या सर्वांची. आणि आपण जर पाहिलं तर हे सर्व मोठ्या उत्साहानं या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. या सर्वांची जेव्हा भेट झाली तेव्हा प्रत्येकाने एकमेकाला आनंदाने मिठ्या मारल्यात. प्रत्येकजण एकमेकाचा थरथरत्या हाताने या ठिकाणी सेल्फी घेतोय, फोटो काढतोय आणि 59 वर्षापूर्वीच्या या ठिकाणी भावना त्यांच्या या ठिकाणी निर्माण झाल्याचं पाहावयास मिळालं. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक आनंद आहे, काही जणांनी आपल्या नातवांना देखील आनंद आहे. अशा पद्धतीनं ही अनोखी शाळा या ठिकाणी भरणार आहे. तर 59 वर्षापूर्वी कर्जत कसं होतं, अहिल्यानगर जिल्हा कसा होता, ही शाळा कशी होती, या संदर्भात आपण या सर्व विद्यार्थ्यांशी या ठिकाणी आता संवाद साधणार आहोत. अशा आसपास आहे आणि हे सर्वजण या ठिकाणी जमलेले आहेत. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे सर्व विद्यार्थी आहेत 1966च्या बॅचचे. आपण यांना कॅमेरामध्ये पाहू शकतो. आता हे सर्वजण वयाने जरी थकलेले असले तरी आज जर पाहिलं तर यांच्याकडे मोठा उत्साह दिसून येतो. सर्वजण एका आपल्याला कुणीतरी पूर्वीचा मित्र भेटलेला आहे आणि एक वेगळी ओढ या सर्वांच्यामध्ये या ठिकाणी दिसून येते. एक प्रत्येकाने भेटल्यावर एकमेकाला मिठ्या मारल्यात आणि अशा पद्धतीनं एक अनोखं वर्ग या ठिकाणी भरल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. आता हे जे 1966चे जी बॅच आहे त्यामध्ये त्यावेळेचं कर्जत आणि त्यावेळेच्या आठवणी आपण या ठिकाणी त्यांच्याशी साधणार आहोत. काही पालक बी आहेत या ठिकाणी आणि विशेष म्हणजे काही आजी आजोबा आहेत. थरथरत्या हातानं सेल्फी घेण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे आणि एकमेकाला आपल्या जुन्या आठवणी या ठिकाणी काढतायत. आपण त्या निमित्तानं या लहाडे ताई आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत.
अ मध्ये हा.
हा ताई नमस्कार, तुमचं नाव सांगा.
माहीत सांगू का?
माहेरचंच आता दोन्ही सांगा.
हा, शारदा लहाडे, कुळधरण आणि शुभदा अरविंद बनगे, श्रीरामपूर, पुन्हा पण बस आहे.
बर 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 बर
मला खूप आनंद झाला, माझे मित्र भेटले.
बर.
फार मोठा आनंद आहे हा.
आपण पाहिलं की ताईंना इतक्या दिवसांनी सर्व मित्र भेटलेले आहेत, शाळेतली व त्यावेळेचे सहकारी आहेत आणि त्यांना थोडीशी या ठिकाणी भावनिक झालेले आहेत. आपण या ठिकाणी त्यांच्याशी बोलूया एक दोन मिनटं. 1966 सालीची तुमची जी 11वीची बॅच आहे, काय वाटतं आज सर्वजण एकत्र आलेत?
आज सगळीकडं एकत्र आले, खूप आनंद झाला. सगळं श्रेय कर्जतच्या आमच्या मित्रांचं आहे. सगळे म्हातारी झाली तरी मनाने म्हातारी नाही झाली आम्ही, अजून आम्ही तरुण आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. हां हां बरं. मला असा प्रश्न विचारायचा आहे की त्यावेळेस 11वीला या शाळेमध्ये किती वर्ग खोल्या होत्या, किती इमारती होत्या?
चार होत्या, चार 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 खोल्या होत्या आणि वर्ग 3 होते, अ ब क, क पर्यंतच होतं, पुढे नव्हतं.
4 खोल्या होत्या फक्त. बर बर बर. 3 वर्ग. बर बर. तुमची पहिली बॅच का त्यावेळेची?
पहिली बॅच पहिली होती.
बर. मला एक सांगा की त्यावेळेस कर्जतमध्ये काय होतं, कर्जतच्या सुविधा काय होत्या का?
कर्जत इतकी सुधारणा नव्हती, तसं मागासच होतं, फक्त कचेरीन हे होतं, बाकी काही नाही.
बर. हां रस्ते वगैरे कसे होते त्या काळात?
आ रस्ते मातीचेच होते.
बर, लाईटची व्यवस्था कशी होती?
माती लाईट बरी होती व्यवस्था बरं का.
हां हां, लाईट व्यवस्था वगैरे होती.
हा, व्यवस्थित असं आहे.
बर, आणि शिकवायला शिक्षक वगैरे काय आठवतात का तेव्हा?
शिक्षक म्हणजे मला पोळ सर होते, ते वारले बरं का.
बर बर.
पोळबाई पण होत्या संस्कृतला, ते श्रीरामपूरला आले होते, मला भेटले.
बर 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 बर.
तिथं त्यांचा जावई आहे, मुलगी आहे तिथं.
आता सध्या तुम्ही काय करता?
सध्या मी काही नाही, मी नोकरी करत नव्हते.
नाही का?
माझा लॉन्ड्रीचा धंदा होता, पॉवर लॉन्ड्री नगर जिल्ह्यातली पहिली ABC.
बर बर
माझे मिस्टर जाऊन 3 वर्ष झाले, पण माझे तिथं कार्यालय काढले आणि माझी जागा आहे तिथं, खोल्या भाड्याने दिलेल्या आहेत श्रीरामपूरमध्ये आणि पुण्याला पण फ्लॅट आहेत.
बर बर. बर बर बर. श्रीरामपूरमध्ये. बर बर बर. आपण या ठिकाणी पाहिले की जिल्ह्यातली पहिली पॉवर लॉन्ड्री लहाडेताईंनी या ठिकाणी काढली होती.
हां,
कर्जतमधले या ठिकाणी महाजन आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी बोलूया. बबन महाजन या नावाने ओळखले जातात. काय वाटतं, आज सर्वजण एकत्र आलेले आहेत?
हे सगळे एकदम एकत्र आले ते पहिल्यासारखा आनंद मोकळं.
बर
सगळे एकत्र जमले, सगळ्या गाठीभेटी झाल्या 60 वर्षांनी, त्याच्यामुळं आनंद आहे.
बर.
सगळ्या गाठीभेटी झाली.
हां.
जास्तीत जास्त मामुनी सर, पवार, राऊत सर यांचं सहकार्य जास्त मिळालं.
बर बर बर.
2 वर्ष असं 2 महिने झाले आदबते ते लोक संकलन चालू.
ह्या सर्वांचं संकलन कसं केलं?
हे सगळ्यांना फोन वगैरे करून सगळ्यांना सांगून सगळं जमलं, पद्धतशीर झालं.
बर बर
एक नंबर कार्यक्रम झाला.
बर बर बर.
चला आता फोटो काढू सगळ्यांचे.
ओके.
एक नंबर ते काय.
हो, येस. काय वाटतं सर, आता सर्वांना आपण एकत्र केलेलं आहे या ठिकाणी?
इतका आनंद होतोय आम्हाला सर्वांना एकत्र केल्यामुळं, कारण हा जो योग आलाय सगळे 75च्या पुढचे आहेत, सगळे 75च्या पुढचे आहेत आणि 75च्या पुढचे आम्ही सर्व एकत्र आलोत, हे ईश्वराची कृपा म्हणायला पाहिजे, म्हणून आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत.
बर बर बर.
बरं, मी
59 वर्षानंतर सगळे एकत्र आलाय, काय वाटतं, किती जण आलेले आहेत आज?
हो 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 70 लोक आलेत आम्ही, 70 लोक आम्ही जवळजवळ जेवढे काय होतं, आम्ही आठवीतला असताना त्यावेळेला सगळ्या तुकड्यामधून हे घेतलं, लिस्ट घेतली आणि त्या लिस्टमध्ये सर्वांशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला आणि मग सर्वांचा प्रयत्न करून आम्ही हे केलेलं आहे, एकत्र आलेलो आहोत.
बर बर. आणि किती जणांना संपर्क केला होता? बर. हां हां. बर बर बर. आणखीन काही जण आहेत सिनियर मंडळी, त्यांना या ठिकाणी बोलूया.
अध्यक्ष या नियोजन मीच केलंय.
हो, बर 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 बर. ठीक आहे, मी गदीर शेठ यांच्या संग बोलतो. तुम्ही पण ह्या बॅचला होतात का?
मी या बॅचला होतो अर्थातच, त्याच्यामुळेच मग सगळे बरोबर आलो.
बर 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 बर
आणि हा अत्यंत म्हणजे फार मोठा योग आहे.
बर बर बर.
आणि माझा गणेश माझा नवीन जन्म आहे आणि यामुळे मी या ठिकाणी हजर राहिलो.
क्या बात. ते कसं?
मनापासून हजर राहायची इच्छा होती, अगदी मनापासून,
वा.
प्रार्थना करत होतो महाराजांना, रोज प्रार्थना करत होतो की कदीर शेठ आमचे तब्येत चांगली झाली पाहिजे.
म्हणून मी आलो रोज. आणि
बर बर.
हो.
आणि याच्यात सगळ्यात मोठं श्रेय हे किसन वर्ग, किसन राऊत
आणि
वर्ग कशामुळे म्हणले?
दोघांचं नाव एकच आहे.
बर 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 बर.
मी अध्यक्ष, ते सेक्रेटरी महाबोधी.
हा मामून, किसन मामून आणि किसन,
दोघंही किसन मामुनी आणि किसन राऊत.
हो, हा,
त्याच्यामुळे वर्ग म्हटलंय.
काय वाटतं आता 59 वर्षांनी सर्व मित्र भेटलेत, काय भावना आहे तुमची?
आम्ही नियोजन केलं दोघांनी.
अहो काय हे आलं बिलाब आहे एकत्र.
काय वाटत नव्हतं कधी असं पाहत,
नाही नाही, कधी नाही, कधी नाही, कधी नाही.
छान वाटलं.
हा, फार छान वाटलं, फार छान.
काय दिवस आठवतात पूर्वीचे
आता काय हे लहानपणापासून हे काय आता एकाने सांगितलं बरं, ह्याच्या पाठीत पेन्सिल मारली होती म्हणलं मी.
त्यांच्या का?
हो, नेमकं काय नाही, बामणाचा पुंडे म्हणून होता.
काय झालं नेमकं? बर.
आम्ही पाचवीला असताना मी पुढं बसलो आणि ती
हम्म
आमचा
बियायची मला पैलवानगडी असल्यामुळं.
हम्म हा हा हा.
आणि मग मी त्याला मारायला सापडा सस्पेन्शननी अशी इतकी लांब गोळली आणि मी पुढं बसल्यावर तो मारला होता, मला नीटच होता आहे ना.
हम्म हम्म. बर. अरे बाप. <laughs> बर
मग ती गुरुजींनी पेन्सिल काढली.
बर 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 बर.
हां.
आमचा विठू परम मित्र माझा
हा.
हा,
बर बर बर. काय वाटतं सर, एवढे सगळे एकत्र आलेत,
हे आता काय सांगायसारखं, आनंद झाला आहे.
छान वाटलं एवढ्या वर्षांनी सर्व मित्रांशी संवाद साधला.
हा, फार फार फार. हा हा, मग काय.
बर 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 बर. चालेल, छान. आणखीन काही जण आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधूया.
आहे आहे फार.
काय नाव आहे?
शीला अनासपुरे उटकूर.
बर
हां, ह्या शाळेमध्ये शिक्षण घेऊन खरं या शिक्षणाचा आम्हाला भावी आयुष्यात खूपच उपयोग झाला.
बर
आम्हाला शिकवणारे शिक्षक होते, त्यांनी शिक्षणाबरोबरच बऱ्याचशा गोष्टी आम्हाला शिकवल्या ज्या आम्हाला पुढच्या वाटचालीत उपयोगी पडल्या.
बर. शिक्षण घेतल्यानंतर तुम्ही काय केलं, नोकरी केली का?
हो, केली ना.
बर, काय मग?
मी 18 वर्ष समाचार वृत्तपत्र आहे नगरचा, त्यामध्ये अकाउंटंट म्हणून सर्व्हिस केली.
बर
आणि त्याचबरोबर मी अंधशाळेमध्ये नगरला आणि पुण्याला अंधशाळेमध्ये मुलींना वाचून दाखवायला टेप रेकॉर्डर करून द्यायची मदत केली.
बर बर
आणि त्याचबरोबर माझं महिला मंडळ आहे कोथरूडला 40 जणींचं, त्यात पण माझा सहभाग असतो.
बर
वर्षातनं एकदा सहली काढतो, प्रत्येकीच्या सुखदुःखात सहभागी होतो. तसंच ह्यांच्या पण सुखदुःखात यापुढे आम्ही सहभागी राहणार.
बर. 59 वर्षांनी सर्व मैत्रिणी भेटल्यात, काय वाटलं?
खूपच आनंद झाला. म्हणजे एक तर म्हणजे मुलांना खरंच ओळखलं नाही, कारण त्यावेळेला काय हाफ चड्डीन खाली मान घालून जाणारे मुलं लक्षातच आले नाहीत.
बर बर
माझ्या घरी जेव्हा आले तेव्हा खरंच मी कोणाला ओळखलं नाही.
बर.
ते म्हणे तुला कसं ओळखलं? अरे म्हटलं तुम्ही माझ्या घरी आल्यावर मला ओळखणारच ना. पण प्रत्येकाने मला ओळख करून दिली. पण मला इतका आनंद झाला. आणि हे जेव्हा मला माझा निरोप घेऊन निघाले तेव्हा मला खूप अवघड झालं, खूपच. म्हणजे माझे भाऊ येऊन गेल्यासारखा फिलिंग झालं मला थोडंसं. आणि असाच मी हा स्नेह जास्तीत जास्त वाढवण्याचा प्रयत्न करणार आहे.
आता 1966 सालचं कर्जत आणि आत्ताचं कर्जत काय फरक वाटतो?
खूपच फरक झालेला आहे. त्यावेळेला आम्हाला किती अडचण असायची जायचं यायचं, पण आता इतके रोड छान झालेले, चकाचक, केवढे दुकानं वगैरे झालेत. हे सगळं गोजडबुवा महाराजांच्या कृपेने झाले आणि महाराजांची कृपा सदैव कर्जत ग्रामावर राहावी एवढीच माझी प्रार्थना आहे त्यांच्या.
तुम्ही राहायला कुठल्या गल्लीत? निलंगी गल्लीत होता?
निलंगी गलीत राहत होते मी आणि आता मी पुण्याला सिंहगड रोडला राहायला आहे. माझे मिस्टर 5 वर्षापूर्वी गेले, मी एकटीच राहते.
बर बर.
धन्यवाद.
येस. बरं, काय वाटतं आता तुम्ही एवढ्या वर्षांनी सर्वजण एकत्र आलात?
हे पा, माझं नाव शांताबाई पंढरीनाथ गलांडे.
तुमचं नाव सांगा आधी. किती आजी? बर बर
इथून जवळजवळ 3-4 किलोमीटर आमच्या वडिलांची वस्ती आहे आणि तिथून प्रवास करून दोघांना आणायची, बहिणीला भावाला.
बर बर
आणि महात्मा गांधी विद्यालयामध्ये मी 2 वर्ष होते, तोपर्यंत खेळामध्ये सुद्धा महात्मा गांधी विद्यालयाचा जय झाला भगवंताच्या कृपेने.
बर. तुम्ही कोणता खेळ खेळायचा?
मी पळापळीमध्ये पहिले आले होते कर्जत तालुक्यात.
क्या बात. बर बर. रनिंगमध्ये.
आणि की खो खो, हुतुतू ह्याच्यामध्ये सुद्धा ढाल मिळालेली. हो, ढाल नंबर मिळायचे, कारण माझं शरीर असं आहे ना, ते मला खूप मला मॅडम उचलून घ्यायचे, अशा आनंद व्यक्त करायचे.
आता किती वय आहे तुमचं?
माझं आता सध्या 66 वय आहे,
7. बर, 76 वर्ष वय.
76 वय, चुक सॉरी, आणि 76 वय.
बर
आणि आज मला असं इतका आनंद वाटतो की आज कुणाचं सुद्धा असं कार्यक्रम पाहिले ते हा घडतोय आपल्या जीवनामध्ये.
बर बर.
आपण लहानपणीच हा आता राहायला सध्या कर्जत तालुक्यामध्ये होते वस्तीवर, गलांडी वस्ती.
आता सध्या तुम्ही कुठे असता राहायला? तुम्ही राहायला कुठे आहात? तिथंच राहता.
आता नाही, आता मी सध्या राहायला बेगोनजवळ राजेगाव फार्म तिथं राहते.
बर बर बर.
<laughs> हो. आणि मला असं वाटतं धन्य आज दिन संत दर्शनाचा, तसं धन्य आज दिन आज सगळ्यांचा आपल्या ग्रुपचा 9वीतले 8वीतले विद्यार्थी एकत्र आले, विद्यार्थिनी आणि मैत्रिणी, आणि या सगळ्यांचं दर्शन झालं, हाच मी धन्यता दिवस समजते.
दर्शन. ओके.
कारण असा जन्म जन्म जन्माजन्मी तुमच्या गाठी भेटी पडो, ही धन्यता मी सगळ्यांना देते.
बर बर बर.
आणि
हां आजी, काय वाटतं आज एवढ्या वर्षांनी सर्वजण आला? तुमचं नाव काय?
शिकायला पाहिजे.
मला जर समाधान झाले हे सगळं बघून.
बर, तुमचं नाव सांगा.
नाव सांग, गाव सांग.
सुशीला
बाहेरचं सांगा आणि सासरचं सांगा.
सुशीला सीताराम सोनमाळी.
बर. आणि आता बर, आणि सासरचं काय आडनाव आहे?
इथं माहेर आहे. आणि सुशीला दत्तात्रय खामकर.
बर बर बर. आता कुठे असता सध्या?
मालक शिक्षक होते.
बर बर.
आणि आता आम्ही शेती माझ्या घरी, मी संसार केला.
तुम्ही संसाराचा गाडा चालवला. बर, काय वाटतं आता एवढे सगळे मित्र सगळे?
ते समाधान झालं. मला 3 मुलं आहेत, शेती भरपूर आहे.
बर बर
एक मुलगा TCSमध्ये सर्व्हिसला आहे.
बर.
सगळं चांगलं आहे. हे सगळं बघून मला आनंद होतोय.
ठीक.
हा.
या या घेतलंय.
त्यांना ह्याला शारदाला.
बरं, काय वाटतं आता सगळे मित्र आलेत एवढ्या वर्षांनी?
घेतलंय.
66ची बॅच म्हणजे एक, माझं नाव सोनबा नाना आडसू, कोरेगाव.
हा, तुमचं नाव सांगा.
मला खरोखरच इतका आनंद झाला की पुष्पाने पुष्प गुंफल्यानंतर पुष्पमाला तयार होते, ज्योतीने ज्योत पेटवल्यानंतर दीपज्योत तयार होते आणि माणसाने माणुसकीची नाळ तयार केली, एक माणुसकीची नाळ तयार होते. तशी आमची सर्वांची एक माणुसकीची नाळ आज इथं मला तयार दिसते.
छान झालं, छान वाटलं.
हां, एकदम कारण.
Okay okay. ताई, काय वाटतं आता तुमचं नाव सांगा.
खूप छान वाटतं.
बरं, तुमचं नाव सांगा.
मी
सासरचं आणि माहेरचं दोन्ही पण.
मंगल मधुकर ढोंसळे,
बर.
काय ते नांदसकर, सोलापूरहून आले मी.
हा हा.
मग माझं गाव खरं
पाठक सर.
सोलापूरजवळ एक खेडेगाव होतं माझं माहेर. तिथे अजून शिक्षणाची त्यावेळेला सोय नव्हती, हायस्कूल पण नव्हतं.
बर बर
मी इथे माझ्या आत्याकडे येऊन शिकले मी.
बर बर बर.
मग 4 वर्ष 11वीपर्यंत शिकले कर्जतला.
कर्जतला महात्मा गांधी.
आणि
कसं वाटतं आता एवढे वर्ष तुम्ही सगळेजण हे झाले?
खूप छान, खूप छान होतं.
बर
आणि माझ्या घरच्या लोकांनी सुद्धा इतकं सांगितलं की अगं आई एवढं बोलवतायत तर तू सगळ्या भेटून ये.
बर बर बर.
हा, खूप छान योग आहे, अवश्य जा तुम्ही.
आज आठवणींचा पुन्हा एक मोठी शिदोरी तुम्ही घेऊन जाणार.
घेऊन जाणार आहेत. हा, म्हणून हा फोटोचा कार्यक्रम केला तो खूप छान आहे.
Yes yes yes.
17 वर्ष वयापूर्वी पाहिलेल्या.
ओळखलं कसं मग?
हो,
ओळख खाना खुना कशा ओळखल्या?
आम्ही बोललो एकमेकाला, फोटो वगैरे झाले, पण 17 वर्ष वय असताना आमच्या भेटी आज 77व्या वर्षी आम्ही बघतो एकमेकाला, हे महत्वाचं आहे.
हा हा हा. बर बर बर. Yes yes yes. माझे गुरु आहेत महामुनी सर, ज्यांनी मला स्वतः गणित विषय शिकवला आहेत आणि आज ते विद्यार्थी म्हणून शाळेत आलेत. सर, 59 वर्षांनी या ठिकाणी सर्वजण आलेत, सर्व तुम्ही एकत्र आलात. काय काय नियोजन केलं आणि कसं वाटतं, कसं नियोजन केलं या सर्वांचं?
यांनी आणलं.
एकतर हा कार्यक्रम गेट टुगेदर म्हणण्याऐवजी मी स्नेह मेळावा म्हणेल की याच्यामध्ये सगळ्यांना एकत्र आणणं हाच उद्देश होता.
बर
माणूस आनंदाच्या अनेक वाटा शोधतो, त्यातल्या आनंदाच्या वाटा शोधण्याचा हा एक सुंदर मार्ग आहे असं मला वाटतं.
बर बर. आणि छान वाटलं आज. आणखी काही जण आहेत मान्यवर आहेत, त्यांच्याशी आपण बोलून घेऊया ते कार्यक्रमाला जायच्या आधी. तात्या, 59 वर्षानंतर हे सर्वजण विद्यार्थी या ठिकाणी आलेत, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आहे, काय वाटतं?
त्याच्यामध्ये हा एकतर 66चा जरी ग्रुप असला तरी सुद्धा यातले बरेच जण माझे गुरु आहेत. मी 75ला बॅच माझी सुटली आणि याच्यामध्ये बोलगे सर झालं, शेळके सर झालं, मामुनी सर झालं, ही सगळी आमची गुरुवर्य आहे आणि सगळे सहकारी आहेत. आता सोहलालजी छाजेड झालं, सोहलालजी बोरा झालं, ही सगळी मंडळी, किंवा आता मी इथं सोनबा अडसूळ बघितले, बेरगळ बघितले, बेरगळ आमच्या गावचे आहेत, रणसिंग आहेत, बाळासाहेब रणसिंग आहेत, यानंतर शहा आत्ता इथं होते.
आजही त्यांचा उत्साह तेवढा दिसून येतो चेहऱ्यावर, आज आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर.
हा, आता सोनबा काय त्याचा उत्साह कमीच होत नाही, बेरगळांना माहिती आहे उत्साह कसा आहे तो. त्यामुळं ही सगळी जुनी कंपनी खरं तर या सगळ्यांमुळं आणखीन आम्हालाही उत्साह येतो.
बर बर बर
जुनी कंपनी भेटली, निश्चितच त्यांच्या आशीर्वादामुळेच आम्ही आज इथपर्यंत आहोत.
बर बर बर. हा, काय सांगायचं?
महात्मा गांधी विद्यालय 1962 साली 7वी पास झाल्यानंतर महात्मा गांधीला ॲडमिशन घेतलं. त्यावेळेला बनसवडे सर हे मुख्याध्यापक होते.
तर त्यावेळेला मला शाळेत ॲडमिशन घ्यायचं, म्हणले शहा तुला मी शेतीला घालणार. अरे शेती नको, ते म्हणले नाही, म्हणले शेती हे म्हणतो पण शेतीचा विषय, आणि ब तुकडीत मला टाकलं बनसवडे साहेबांनी आणि त्यांनी की म्हणले नाही.
बर बर.
मग मी ब तुकडीत होतो 10वीपर्यंत, 11वीपर्यंत पास झालो. आणि
सर, अनेक विद्यार्थी तुमचे आहेत आणि तुम्ही स्वतः हजर आहेत, काय वाटतं आज या सर्व कार्यक्रमात?
हो, फार आनंद वाटला. म्हणजे आज जवळजवळ 60 वर्षांनी काही लोक भेटतात.
हा हा. बर
याच्यातले नेहमी अर्धे मला भेटलेले आहेत अधूनमधून, पण काही असे झाले ते ओळखूही आहे ना.
बर बर बर. हा हा हा.
सगळे भेटले, ओळख झाली, आपापसामध्ये चर्चा झाली, समाचार झाला, त्यामुळं फार आनंद वाटला.
बर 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 बर. सगळ्याला थोडं थोडं घेऊया. हा, काय वाटतंय?
तुम्हाला इतके अति आनंद झाला की कारण की बऱ्याच वर्षानंतर एकत्र भेटलो होतो आम्ही.
बर बर.
आज म्हणजे आमचं 77-78 वय चालू आहे आणि आम्ही 66 नंतर आत्ता भेटलो तितक्या वर्षानंतर. आणि हा कार्यक्रम ज्यांनी केला ते फारच त्याचं कौतुक करावं वाटतं.
बरं, आता काय काही आजोबा वगैरे पार झालेले आहेत, कसं ओळखलं एकमेकाला?
आजोबा काय पण तो नातू झाले ते एक पाच म्हणजे एकमेकाच्या ओळखीने ते ओळख होऊन जाते सगळे त्याच्यामध्ये.
एकमेकाला ओळखलं कसं काय पण? हा हा हा.
ते फार फार चांगलं ओळख
बर बर बर. हा, ओळख करून द्यावं लागली. बर बर बर. काय वाटतं, तुमचा काय अनुभव आहे?
या ठिकाणी मी 66ला आलो MG विद्यालयामध्ये आणि हे आमचे विद्यार्थी आहेत तात्या.
हा, मी पण विद्यार्थी आहे शेळके सर तुमचा.
बर, धन्यवाद धन्यवाद सर. तर इतका आनंद झाला, यापूर्वी इतक्या मागे जाणारी ही बॅच मी आयुष्यात पहिलीच पाहिलेली आहे.
बर.
पहिलीच आहे, पहिलीच आहे.
66 कुठे आणि आता 2025 कुठे आहे. दीर्घकाळानंतर का होईना आमच्या आठवणी तुम्ही ठेवल्या, आम्हालाही आणखीन जगायला.
बरोबर आहे. तुम्ही गवंडे गल्लीमध्ये राहत होतात, काय होती त्यावेळीचं कर्जत कसं होतं, काय त्यावेळेच्या सुविधा किती होत्या काय?
तात्या. हो हो. कर्जत 72ला पाण्याच्या टंचाईत आम्ही सापडलो. बोलगे सर मी गवंडे गल्लीतच राहत होतो, एकाच ठिकाणी एका रूममध्ये.
हा हा. हो हो हो. हा
तर त्या काळामध्ये पाण्यात दुर्भिक्ष फार होतं. पठाणमाळा, नंतर तुमचं ते हापशा होता व्हेटरनरी दवाखाना, त्या दोन ठिकाणाहून जनावरांचा दवाखाना, तिथे एक हापशा होता, तर तिथे पाणी.
हा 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 हा. वेटन जनावरांचा दवाखाना म्हणायचा. बरोबर, तिथे एक हापशा होता. हा, बरं बरं. तेवढं आंघोळी करायचं.
हो, हां, आनंद वाटला खूप.
बरं बरं, देतो ना. बरं, काय वाटतं शेठ, सर्वजण आले?
काय जुनं कर्जत पाहिल्यानंतर त्या सडकेच्या आतच कर्जत होतं, सडकेच्या आत होतं आणि कर्जत इतकं वाढले आता.
बरं बरं बरं
ह्या महात्मा गांधीलयामध्ये सर लोकांचा दुपारची सुट्टी झाल्यावर स्टोवमध्ये चहा करायचे, किती हा स्टोव चहा करायचे.
बर बर
आणि देशमाने सर असायचे, मेन असायचे, बनसवाडे सर थोडा उशीर झाला तरी आम्हाला खटके द्यायचे.
बर.
हा असं होतं.
शिस्तप्रिय होतं सगळं.
रोळ घेऊन उभा राहायचे.
बर बर.
त्यामुळंच खरं शिक्षण चांगलं आहे ना. अजून 5-5 वर्षांनी आम्हाला योग यावा असं आमची इच्छा आहे.
वा वा, नक्की येईल, नक्की येईल. अजून सरांना काहीतरी बोलायचं आहे.
सरांना बोलू दे, सरांना.
हा, बोला.
हे जे विद्यालय आहे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्थापन केलेलं आणि दादा पाटील यांच्या सान्निध्यात मला राहण्याची संधी मिळाली. त्याचबरोबर बोलगे सर आम्हाला वर्गशिक्षक होते आणि या विद्यालयात आम्हाला ACC शिकवणारे CD Pandhari sir होते.
एकम. बर बर
त्यानंतर विधाते सर होते, ते गणित शिकवत असत, गायकवाड सर होते.
बर.
तर या सर्वांच्या
शाळेतली एखादी आठवण सांगा ना त्यावेळेतली, कुठलीही चालेल मला.
शाळेतली एखादी आठवण म्हणजे सांगतो तुम्हाला, माझी परिस्थिती अत्यंत गरीब होती आणि आमचा एक मित्र राजाराम उदमले, त्यांचा बाबुळगावहून डबा येत असे दररोज. तर त्यांनी मला दररोज नामदेव तू ये माझ्याबरोबर जेवायला, आणि त्या झाडाखाली, वडाच्या झाडाखाली बसून ते मला जेवण देत होते. असे आमचे सगळे विद्यार्थी मित्र जे आहेत त्यांनी मला खूप सहकार्य केलं, आमच्या शिक्षकांनी सहकार्य केलं आणि त्यामुळं आज मी इथपर्यंत आहे. हे.
डोही परिबुडतो पाही, स्वप्न सख्याच्या निजाकृतीला वेद उरी लावी. मला सांगा, ह्यांनी जी मेहनत घेतली तर सगळ्यांना गोळा करणं हे अशक्य आहे, पण ह्यांचे कष्ट फार मोठे आणि त्यांनी सगळ्यांना जमा करून एकत्र आणलं. आज फार भाग्य आहे ह्या राऊत
त्याबद्दल छान वाटलं. येस, आपण यांना एखादा, मला एखादा किस्सा पाहिजे, मला किस्सा पाहिजे, किस्सा शाळेतली एखादी आठवण सांगा, एखादी खोड सांगा, तुम्ही केलेली खोड सांगा, कोणाला आठवलं तोपर्यंत आठवून घ्या.
नाही, आम्ही खोडील त्यावेळेला नव्हतो,
हा, नंतर झाले.
कारण त्यावेळेला बनाजवाडे सर असल्यामुळं.
मला सातपुते साहेबांना विचार, एखादा किस्सा सांगा तुमच्या काळातला, शाळेतला एखादी आठवण, एखाद्या वर्गात शिक्षकांनी केलेली शिक्षा, काय असं वेगळं दाखवा आठवण.
मला बोलगे सरांनी लय मारलं होतं बघा.
<laughs> बर बर बर, कशामुळं?
हे गंमत आपली, काय काही नाही आपलं सहज.
हा हा हा, बर बर बर. तुमचे आवडते शिक्षक होते? हा
आमचे बोलगे सर.
आणि स्टँडअप ऑन the bench
हा हा, सांगा.
बर का, गणित परीक्षेला हा गणित गणित प्राज्ञ परीक्षा ही शेवटची परीक्षा होती आणि रोखले सर आणि विदात सर हे होते.
बर बर बर, एवढा शेवटचा
मी त्यावेळेला 9वी 10वीला असल, तर म्हणले गणित प्राज्ञ परीक्षा कोणीच हायस्कूलमधून तयार होईना. तर मला सरांनी सांगितलं, शहा तू एकट्याने बसायचं, एकटा हा म्हणले. तर 100 मार्काची गणित, 100 मार्काचं बीजगणित, 100 मार्काचे अंकगणित हे परीक्षा दिली 300 मार्क. तर मी त्यावेळेला एकटा पास झालो. सरांनी पाठ थोपटली की शहा हायस्कूलचा मान राखला, 100% निकाल लागला त्यावेळेला.
1966 साली ज्यावेळी पास झालो तर त्यावेळी दादा पाटील म्हणालेले, अरे बाबा इथं तर कॉलेज सुरू झालं नवीन, मग इथं कोण राहणार आहेत? तर मला मग म्हणलं, दादा मी हुशार विद्यार्थी आहे, मला तुम्ही जाऊ द्या, मला पुण्याला जायचं आहे. तर मला त्यांनी पुण्याचा दाखला दिला, त्यांना तर दाखला देत नव्हते कोणाला इथे. तर ते काळी गेल्यानंतर माझं त्यांनी चांगलं काम केलं सगळं त्याच्यात.
आपण या ठिकाणी पाहिले की या सर्व माजी विद्यार्थ्यांशी या ठिकाणी संवाद साधला. 59 वर्षांनी हे सर्व विद्यार्थी या ठिकाणी आले आणि यांच्या आठवणी, यांचे किस्से आणि त्यांच्या चेहऱ्यावरील अनुभव आपण या ठिकाणी काय वाटतं ह्यांना हे सर्व या ठिकाणी प्रेक्षकांसाठी उपस्थित केलेले. आणि आपण जर पाहिले तर एक वेगळा उत्साह या सर्व तरुण, आज आपण यांना तरुण म्हणू, या सर्व तरुणांमध्ये पाहावयास मिळतो. एक वेगळा आनंद आहे आणि एक वेगळी हुरहुर आहे, एक वेगळी आठवण आहे. ही पुन्हा एकदा एक वेगळी आठवण घेऊन हे सर्व विद्यार्थी पुन्हा एकदा आपल्या गावी जाणार आहेत. पुढारी चॅनलसाठी गणेश जेवरे, अहिल्यानगर.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोअर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.